तर बघा आवरली सकाळची सगळी कामं आणि मी आता कुठं आले तर आम्ही आलेलो आहे दवाखान्यात आलेलो आहे. माझ्यासाठी नाही, आमच्या बहिणीचा हात दुखतोय ना, त्याच्यामुळे मी आले दवाखान्यात. इथला गुण येते वाटतं, म्हणजे लांब आलो आम्ही लोणीला, घरापासून दवाखाना सोडून लांबच्या. दाखवले हिला दवाखान्यात आलोय आम्ही इकडं आता, म्हणजे आमच्या गावात आलोय ज्यूस प्यायला. त्याच्यात टाक. तर ज्यूस घेतलाय. मला ह्या काय नळीने काय जमत नाही गडे,
ते
मला नाही नळीने येत प्यायला. तिथला लय चांगला आहे पुढचा आहे, आंबट आहे लय.
कुठं कुठं ज्यूस आहे.
तर बघा पूजेचं सामान पण घेऊन मी आले घरी. आता पूजा मांडायची, आता पूजा मांडते. कसं असतं ना, पहिले गुरुवारी स संध्याकाळून चारला पूजा मांडली का मग प चारी पण गुरुवारी चारला किंवा पाचला अशी संध्याकाळचीच पूजा असते. सकाळची मांडली का मग सकाळची, मी संध्याकाळची मांडते. म्हणजे पहिल्यांदा स चारलाच मांडलेली, व्हिडिओ नव्हतं काढलेलं. म्हणलं आज जरा व्हिडिओ काढावं. गेल्या गुरुवारी पण नाही काढलं काय व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे ब्लॉगच टाकाना झालते ना मी, त्याच्यामुळे नाही काढलं. आज केला आहे ब्लॉग चालू बऱ्याच दिवसातून, महिना झाला ब्लॉगच काढला नव्हता. तर चला आता घेणार मी, देवपूजा झाली पण पूजा मांडायची. चला पूजा मांडते मी. सामान आणलेले, फ्लावर पण आणले येताना. म्हणलं भाजीला काहीच नव्हतं संध्याकाळी, त्याच्यामुळं. हाय गाईज, तर बघा झाली माझी देवपूजा. देवपूजा सकाळी झाली होती आपली. संध्याकाळच्या वाजले सहा. तर इथं देवाची पूजा मांडली आपली, म्हणजे माझ्या पद्धतीने जशी असते तशी. इकडं लक्ष्मी, इकडं ते काय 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 करतात बाया, नारळाला लक्ष्मीचा मुखवटा घालतात असा. नारळ हीच लक्ष्मी असते, तर नारळ हीच लक्ष्मी असते, त्याच्यामुळे मी काय त्याला डबल मुखवटा घातला नाही, नारळाचीच लक्ष्मी केली आणि त्याला आपला असा विणी बिणी घातली. आणि तांब्या आपला स्टीलचा पितळाचा म्हणजे तांब्याचा तांब्या आहे, पण तिकडं मंदिरात ठेवलेला आहे, त्याच्यामुळे इथं काय नाही. तर या अशी पद्धतीने मी पूजा मांडली. तुम्ही कशी मांडली कमेंट करून मला नक्कीच सांगा, कमेंट करून सांगा. म्हणजे ना ज्यांचा व्हिडिओ आहे त्यांचं तर दिसतेच मला.
तर आता स्वयंपाक करायचा आहे. तर मी ते शापाची भाजी आणलेली, इथं फ्लावर आणलेली, पण बघू आता काय करायचं ते. तर दिवसभर मला एवढा कंटाळा आला ना, मी उपवासाचं काहीच केलं नव्हतं, म्हणजे शाबू काहीच केला नव्हता, मला खाऊच वाटत नाही शाबू, त्याच्यामुळे मी केला नाही. चिवडा होता बटाट्याचा, वेपर्स होतं, तर तसलं तळलेलं आणलं होतं तेच खाल्लं. तर चला मी आता घेते स्वयंपाक करून. थोडंसं लाल ए चला आधी चहा करून प्यायचा आहे. सकाळी मी दोनदा चहा प्यायले ना तर मला मळमळल्यासारखं झालं. मी कधीच चहा पित नाही ना म्हणजे एवढा जास्त. दोनदा चहा प्यायली म्हणजे आज उपास होता त्याच्यामुळं म्हणलं आज उपास आहे तर सकाळचं आधी लेकरांना आधी आम्हाला सगळ्यांना केला, परत एक जण राहिलं होतं आंघोळीचं त्यांना केला. मग त्यातला मी पेले नाही एक वाटी, म्हणजे अर्धी वाटी, आधी एक वाटी पुन्हा अर्धी वाटी, म्हणजे अर्धीच होती ती पण थोडी जास्त असतात. तर अशा दोनच वाट्या पेले, मला मळमळ व्हायला लागलं. मी कधीच एवढा चहा पित नाही, कधी तरी पिते एक वाटी, ते पण सकाळचा, रोज पित नाही. तर आज दोन वाट्या डायरेक्टच म्हणल्या मला लई कसं तरी व्हायला लागलं. तर चला स्वयंपाक करते आता, बघते स्वयंपाकाचं काय काय विषय ती. तर इथं बघा गॅस खाली घेतलेला आहे आणि इथे ठेवले मी चहाला. म्हणलं आता चहा पण इथंच करावा, स्वयंपाक चहा चालला होतो. किती दिवसभराची कामं एक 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 चालूच राहत्या. तर चहा पिते मी आता, मग स्वयंपाकाला लागते. भांडी इथं पातेले लावलेले आहेत खाली, म्हणजे इथं जी पातेले लागतात का मोजकी ती पातेले लावलेली आहेत, जे नाही लागत ते मोठे आहेत पण ते पण पलीकडे लावलेले आहेत. आणि खाली डबं आहेत ना जे म्हणजे जे लागणारे रोज लागणारे डबं, पिठाचं डबं आहे ते तीन इथं ठेवलेले आहेत. आणि पलीकडं न वापरायचे हांडे आहेत ते हांडं पलीकडे ते वापरल्या ते येत नाही, त्याच्यामुळे पाणी चोवीस तास असतं ना, त्याच्यामुळे ते हांडं काय वापरण्यात येत नाहीत. त्याच्यामुळे ते हांडं मी घासून ठेवलेत, पण उन्हाळ्यात येतात उपयोगाला. आणि इकडे ही डबं रोजचे रोज पिठाचं घ्यायला ठेवायला लागतात ना, त्याच्यामुळं मी काय मांडणीवर ठेवलं नाही. तर मांडणीवर ही कुरड्या पापड्या ही असलं काय काय इथं आपलं भरून ठेवलेलं आहे, कारण ते रोज लागत नाही. आणि रोज तिथं हलवायला गेलं का ती सांडते पडते खराब होतं आहे, त्याच्यामुळे म्हणलं ही रोज लागणारं वस्तू आपलं इथं ठेवावं. गव्हाचं पिठाचं, गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं तिन्ही पण पिठाचे. तर चला मी चहा करून घेते आणि मग स्वयंपाक करते. मी काय काय स्वयंपाक बनवणार आहे आत्ताच नाही सांगणार, नाही तर परत तुम्ही म्हणसाल का हे म्हणली आणि हेच केलं, तर माझं जसं नियोजन जमन तसं मी स्वयंपाक बनवणार आहे. चला लई भूक तर लागली.